ही अशी असती का समाजसेविका? समाजातल्या मुलींना धंद्यावर बसवणारी अशी असती का समाजसेविका ही? हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? अशा आहेत सर्व ठीकच असताना स्वागत करते मी आपल्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मी पण साईबाबाच्या कृपाने मस्त मजेत आहे, तुम्ही पण मस्त मजेतच असता. संगीता वानखेडे म्हणती जरांगेचे मला विचार पटत नाहीत, त्यामुळं ती जरांगेवर बोलती. अरे जरांगेवर बोलती, तुला विचार पटत नाहीत, विचारापुरतंच बोल ना, विचारापुरतंच बोल ना तू. हे बघा मी थंबनेल लावते, तिचं थंबनेल लावते, ती पार त्याच्या लेकीपर्यंत सुद्धा जाती, त्यांच्या कार्यकर्त्याच्या बायकापर्यंत जाती, बाजारपेठेत बसवती. आणि परत ती काय म्हणती एखादं, मग सगळ्यांचे डोके गरम होत नाहीत का हिच्या असे बघून व्हिडिओ? तर मग हिला जर कमेंट केली तर ही म्हणती मग कमेंट करणारे म्हणली. कमेंट करणाऱ्याच्या एकाच्या नावाने व्हिडिओ बनव ना तू, एकाच्या, प्रत्येकाच्या नावाने तू व्हिडिओ नाही बनवू शकत ना, प्रत्येक सगळ्यांना भरमात धरून नाही ना बनवू शकत तू. की कार्यकर्ते म्हणजे कुणी कुणी तर सोशल मीडियावर येत सुद्धा नाही त्यांच्यासोबत कामाला, काम करते ते आंदोलनात काम करणारा प्रत्येक मराठा असा मोबाईल वापरतोच असं नाही आहे. तू प्रत्येकाला बोललीस, परत प्रत्येक म्हणलीस मुगली मराठा आहे म्हणली, मराठा नाही तो, खरा मराठा नाही, खरा मराठा कर ना तुझ्या साईडने उभा, मग कुठं आहे तू, कोणता आहे तर. आणि असं तू दुसऱ्याच्या लेकीवर बोलशील तर तुझ्या लेकीवर कोण नाही बोलणार. तुझी आणि माझी दुश्मनी नाही आहे, अजून एकदा तुला सांगते मी. आणि परत तू म्हणता राहतीस जरांगेन सोडलेल्या बाया, जरांगेन आम्ही सुद्धा ओळखीत नाहीत, पण आम्ही ओळखीत नसताना ते आमच्या लेकरा बाळांसाठी जर करतात काम तर आम्ही त्यांच्यासाठी बोलू शकत नाहीत का? हां, तर भावांना काही जण म्हटले ताई तुम्ही रोडवरच असता का? घरी गेल्या बिर लई आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांची लेकरं बाळं रडत आहेत, त्याच्यामुळं मला रस्त्यानेच थोडा व्हिडिओ बनवावा लागतोय, त्याच्यामुळं मी रोडवर बनवते. रोडवर म्हणजे इकडं बसायला गार्डनसारखं आहे, मस्त आहे, तर इथं बसून बनवत राहते. पण इथं रोड आहे त्याच्यामुळं सारखं गाड्या येतात जातात, गाड्या येतात जातात, डिस्टर्ब होतं आहे, पण काय करू आता, तसंच बनवते. माझी आणि तिची सुद्धा काही दुश्मनी नाही आहे, आम्ही ती ओळखीसुद्धा नाही आहेत, फक्त तिचे बी विचार गलत आहेत, त्याच्यामुळं मला तिला बोलावं लागतंय, नाही तर तिला बी मी पर्सनली ओळखत नाही त्या बाईला. ती समाजकंटक आहे, त्याच्यामुळं तिच्यावर बोलावं लागतंय. आणि सर्वांना सर्वांचे विचार मांडण्याचा अधिकार आहे, पण कोणाला शिव्या देण्याचा, कोणाची मानहानी करण्याचा आणि कोणाच्या घरगुती विषयावर बोलण्याचा कोणालाच अधिकार नाही. पण तिच्या आयडीमध्ये सगळ्यांच्या घरगुती विषय, प्रायव्हेट विषय असेच राहतात तिचे विषय, कोणाचा सोबत कोण, कोणाचा आयटम कोण, आणि म्हणते मी समाजसेविका. तू कशाची समाजसेविका?
तर बघू शकता तुम्ही कसं काय संगूला संगमनेरमध्ये बी जोडे मारले, त्यांच्या प्रतिमावरून जोडे मारून कसं स्वागत केलं, जोडे मार स्वागत जोडे संगमनेरमध्ये बी <laughs> पोलीस स्टेशन समोर जोडे मारले. बोलशील का म्हणून असं वक्तव्य करशील का महिलांवर? इथून पुढं तरी करशील का वक्तव्य असं? तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता.